हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, आजचा मस्त आजचा जेवणाचं बेत आहे. हे कढीपाल्याची चटणी आहे, पत्ताकोबीची भाजी आहे, दही, चपाती, मस्त असं परफेक्ट जेवण आहे. या जेवाला कसं कढीपाल्याची चटणी मी कधी केलं नव्हतं का नाही, पहिल्यांदा कढीपाल्याची चटणी केले. तुम्ही पण करून बघा, मस्त अशी लागते खायला. आणि कधी केले का नाही ते पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा खाल्ले म्हणजे चटणी कशी लागली ते. चटणी कसं करायला पण सोपी आहे आणि खायला तर भारीच लागते. आणि हे बघा, मस्त असं मी दही ते लावाल ते साईचं साय काढून ठेवलं ते फ्रीजला 4 दिवस. 4 दिवसाच्या दुधाची साई होती, अशी मस्त असं मी काढून ठेवलं होतं. मग त्या दुधाच्या साईचं हे बघा, बघू शकता तुम्ही. आज मग आता लोणी तरी करा म्हणून चला आपलं उगत बऱ्याच दिवस झालं ठेवलं आहे, त्याचं काय करायचं म्हणून मग ते करायला गेले मी. करायला गेलं तर हे बघा, त्याचं आता किती वेळ झाला काढून ठेवले ते, किती वेळ झाला काढून ठेवून कसं आहे ते का वितळना का आणि बर्फ झाले. फ्रीजरला वरती ठेवलं त्यांना, मग खाली जागा पुरत नाही म्हणून वरी फ्रीजरला ठेवलेलं चांगलं त्याचा बर्फाचा गोळाच बनला आहे. आता बर्फाचा गोळाच त्याला थोडंसं चमच्यानं हलविले, फोडले आणि वरून थोडंसं आपलं साधं पाणी घातले. साधं पाणी घालून पण ते काय गाठ फुटणं झाली आहे. हे बघा, असं बघू शकता, मी सगळं हातानं फितानं हे केलं, त्याचं नितळून हे केलं आणि तसं तसं चमच्यानं ते गाठी गाठी आहे ते फोडायचं म्हणून फोडायला गेलं तरी ते काय लवकर फुटलं नाही काय नाही. मग थोडंसं पाणी घालून हे केले, हल्लं फुटलं. हे बघा, मस्त अशी आपली कशी लोणी निघाली, एक नंबर लोणी निघाल्या. लोणी करायचं कसं ते आमच्याकडं लोणी करायचं ते फिरवायचं होतं मशीन, ते करंटावरच मशीन होती. ते मशीनचं आता कुठं काय पडल्या काय नाही, काय भेटना काय नाही. आणि कामात कुठं असं तिकडं इकडं पसाऱ्यात पडले की काय की काय कळत नाही काय नाही. मग एकदा दोनदा असं केलं, त्याला ठेवून दिलं परत. त्याला काय सारखं सारखं केल्यावर कसं हे होत नाही. आता मागं बऱ्याचशा दिवसाची लोणी काढून ठेवलं ते त्या लोणीचं हे काय केलं नाही का आणि मग गावाकडे निघून गेलं. तसंच आम्ही केलं नाही आणि गावाकडे निघून गेलो त्या उन्हाळ्या सुट्टीत. मग त्याच्यात हेच केलं नाही. मग आता आलो ते पावसाळा लागला. पावसाळ्यामध्ये आता किती दिवस झालं इथली डेअरीतलं जे दूध आणते, पण त्या डेअरीच्या दुधाला काय चवच नाही का नाही. आणि परत त्या डेअरीच्या दुधाची काय साय पण येत नाही काय नाही. तसं त्या डेअरीच्या दुधाला काहीच चवच नाही. मग काय केलं, चला तर म्हटलं आता डेअरीचं दूध बंद करा. मग डीमार्टचं दूध आणायला गेलं. डीमार्टचं दूध चवीला बी भारी आहे आणि साई तर अशी साई येते आहे काय तुम्ही विचारूच नका. म्हशीचं दूध आणा किंवा गाईचं दूध आणा, अशी साई येते ना, अशी जाडची जाड साई येते. फ्रीजला तर ठेवलं तर मग काय तुम्ही त्याचा नादच करू नका, तितकी भारी अशी साई येते ना. मग हे बघा, असं मी बाटलीत पाणी घालून मी फ्रीजला ठेवून दिले ते. मग सगळं हे असं करून मी स्वच्छ धुवून घेतले.
स्वच्छ धुवून घेतल्या लोणी. तर बघा हो का कसे फक्त 4 दिवसाची साय ठेवले होते, जास्ती काय साय ठेवलं नव्हतं काय नाही. त्याच्यामुळे 4 दिवसाच्या साईची इतकी अशी मस्त लोणी निघाली. मग ते लोणी निघाल्या लगेच म्हणलं आता ठेवायचं नाही, ठेवायचं नाही. मग चला म्हटलं कडवून घ्यावं तूप. आणि कसं खायला पण तूप नव्हतं काय नाही. आता श्रावण महिना पण आला, आता काय पण आपल्याला बनवायचं करायचं असतंय आणि त्याला तूप लागतंय. आता श्रावण महिन्यात आपण कसं मांसाहार खात नाही आणि कसं खाणार खात्यात सोडा, न खाणार नाही असं सर्व काय पाळत आहे ते असं काय नाही, पण हे पाळलं पाहिजे महिना. हे चांगला पवित्र महिना असतो, हे महादेवाचा महिना असतो. जे लोक बी महादेवाला मानणार न मानणार लोकंसुद्धा हे पाळते ते आणि पाळलंच पाहिजे, चांगलं आहे. मग त्याच्यामुळं हे आता मी निघालेलं तुपाचं हे खाण्यासाठी ठेवावं. आणि कसं खाण्यासाठी तूप आणलं होतं, 1 किलो तूप आणलं होतं. कसं 1 किलो तुपाचं ते काय चवच लागली नाही तोंडात, असं खाऊन न खाल्ल्यासारखं तुपाचं त्याची तुपाची चवच नव्हती मला सांगा मनाला काय त्या होतं. मग ती तूप कसं अर्ध देवाला म्हणून अर्ध आपल्याला आणलं होतं. आता जाऊ दे म्हणला ते सगळंच तूप आपण देवालाच ठेवून देऊया. आणि कसं एकीकडं दिवा एक दिवा तुपाचा, एक दिवा तेलाचा असं लावत होतो देवाकडं. परंतु हे काय तूप खाण्याच्या लायकीचंच नव्हतं, हे डेअरीतलंच आणलं होतं तूप पण. मग ते डेअरीचं दूध बी निव्वळ पानचट कसं पाणी घालून विक्री करतात का कसं करतात काय माहिती, देव जाणो डेअरीवाले. हे बघा असं मस्त असं आपलं घरचं तूप निघाले. एवढं तूप 4 दिवसाच्या साईची इतकं असं तूप निघाले. मग जरा असं आपण त्याला हे करून व्यवस्थित ठेवलं ना, मग घरच्या घरी आपल्याला खायला तूप पण होती आणि दूध पण होतं चांगलं मस्त असं छान ह्याचं आपलं डीमार्टमध्ये दूध आहे, ते दूध आणायचं आणि त्याची साई करायची, अशी साईची लोणी काढून घ्यायची. बघू शकता मस्त आपलं तूप झाले. मग ते तूप आहे ते किलोभर तूप ठेवून दिलं. आणि ह्याला काय करायचं, ह्याला फोडणी टाकायची म्हणलं तर आपल्या तुळशीच्या पानाची पण टाकू शकता, खाऊच्या पानाची म्हणजे पालाची पण टाकू शकता. मी काय केलं, ते पण नव्हतं ते पण नव्हतं. मग मी आता पाण्याचीच फोडणी टाकून त्याला झाकून ठेवून दिले. मग आता थोडा वेळ झाकून ठेवून दिले, थंड झालं की त्याला हे करायचं. मग कसं आता कांदे एक आणलेले होते, आता महाग ते बरेच दिवस झाले तनिष्काला बरं नव्हतं म्हणून त्याच्यातले काय कांदे बिंदे काय काढलं नव्हतं काय आणि व्यवस्था जे केली नव्हती. आणलेले पिशवीमध्ये कांदे तसेच होते. आणि त्याला हे बघा असं मस्त घाम सुटलं, सगळं सगळं घाम सुटून पाणी सुटून ना कांदे काय एक पण कांदा नासला नव्हता, नाशाचं काय हे झालं नव्हतं. पण कसं आता श्रावण महिना लागल्यावर कांदा लसूण असं काय खरेदी करू न म्हणते ती, म्हणून त्याच्यासाठी आता बघा जरा तर किती कांदे ते असं बघावं नाही तर लवकर आणा म्हणून बघायला गेलं तर त्याच्यातला मधला काय कांदा बिंदा काय खराब झाला नव्हता, केला नव्हता, असं घाम सुटला होता त्याला, त्याला गाठ बांधून ठेवलं नव्हतं ना, मग बघितलंच नव्हतं. आता तनिष्का आजार होती म्हटल्यावर काय त्याच्याकडे लक्षच केलं नव्हतं आम्ही त्याला बघण्यात करण्यात.
आता बघायला गेले तर मी कांद्याची हो का बघू शकता तुम्ही, असं घाम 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 सुटलं होतं त्याला. मग ते घाम सुटल्याला मग त्याचे जरा तिकडं मुळाकडल्या शेंड्याकडले जे मुळं असतात ना, मग ते मुळा त्याचे काढू काढून काढू काढून जे जर निघतं तेवढं पालापाचोळा काढून मी एकत्र करून असं काढून त्याला ठेवले ना. एक कांदा नासला नाही म्हणण्यापेक्षा दोन फक्त त्याच्यामध्ये दोन कांदे नसले, तेवढ्या कांद्यामध्ये काय कांदा नासला नव्हता, काही नाही, कांदा खराब झाला नव्हता. आता आणून बरेचसे दिवस झालं त्याला काय बघितलं नव्हतं, काय नाही, कसं आहे हे घरच्या कामात तर चाऊलच्या नादात मला काय बघणं होत नाही, करणं होत नाही. चाऊच्या मम्मीला तर वेळच भेटत नाही, टाईम भेटत नाही. चाऊची मम्मी सकाळ जाते की संध्याकाळी येते, आले की थकून येते. मग ते गौ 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 लेकरं जाते, ती वैतागते लेकरांना. मानी करायचं, खायचं, त्या लेकरांना घ्यायचं, परत ऑफिस चालायला काय राहिलं तर राहिलं सारं काम करायचं. हे करण्यातच तिचा वेळ निघून जाते. त्याच्यामुळं तिला ते हे करायला वेळच भेटत नाही. मग वेळ भेटत नाही, मग आता काय चला तर म्हणलं आपणच ते आता पोरगी जरा थोडी झोपली, ती कशाचं झोपते, झोपत नाही काय नाही, उगाच झोपलं म्हणायला ती झोपते आहे, तेवढ्यापुरतं तेवढं झोपते आहे, उगं थोडं उगं का एक डुलकी घेऊन उठती. मग तिची एक डुलकी होईपर्यंत आपलं काम तर होते, चला म्हणून मग हे करायला आले मी. मग हे करून घेऊन झाल्यावर मग लगेच आता फ्रीजकड बी जावं म्हणून फ्रीजकड गेले. बघा बघू शकता असं थोडेसे चुरमुरे खाऱ्या, हे बघा हे काय पण घेती, केचप घेतली, चव तशी टाकती, शेव घेऊन तशीच टाकती. मग सगळं घेतलेलं होतं तिथंच. मग मी काय केले, सगळं काढून बघावं तर म्हणून बघायला गेले. आता काय तर वस्तू घ्यायला गेले ते वाटतं सकाळ चौची मम्मी, मग तिच्या हाताला वल्लं वल्लं लागलं वाटतं फ्रीजवर. मला म्हणले मम्मी काय घ्या तर खराब झाले का का बघ, किंवा फ्रीजचं काहीतरी गॅस संपलं का, पाणी फ्रीजचं कुठून गळते का काय करते बघ. आणि बरेचसे दिवस झालं फ्रीज आता 15-16 वर्षाची फ्रीज आहे, मग त्याचं काहीतरी गेले केलं का, खराब झालं आहे का, त्याच्यामुळं असं होतं का बघ म्हणून मला म्हणताना मग मी हे बघायला गेलते. आणि तेव्हा ती हँडग्लोव्ज हाताला आमच्या दोघीच्या पण लागल तर ते काय भांडे पण घासता येत नव्हतं, काय पण करता येत नव्हतं. साबण म्हणा तिखट मिठाचं पाणी लागलं की नुसतं असं जीव गेलं नव्हतं, पोटात सगळं नुसतं कालवल्यासारखं व्हायचं. दोघीच्या पण हाताला लागलं होतं. मग मागं उन्हाळ्यात ते फणस कापताना मला लागलं होतं आणि तिला थोडंसं लागलं होतं, त्याच्यामुळं ना मग दोघीला पण काय करता येत नव्हतं. हे बघा असं डिंक आणलेलं, डिंकाची पण पाकिटं पण डीमार्टमधले ते तिथंच असं कुठं ठेवलं तिथंच राहते. त्या पोरीच्या नादात काय पोरगी काय करूच देत नाही, बघणंच होत नाही.
मग कधी काय काढायला गेलं तर ती वस्तू मिळाली तर मिळते, नाही तर असं होतं आहे. मला ते त्याच्यासाठी ते ताक करायचं मशीनच भेटली नाही. मग त्याच्यामुळं मी चला तर म्हणलं मिक्सरलाच करून घ्यावून मिक्सरला करून लोणी काढून घेतले. आता बघितलाच तुम्ही मगाशी. मग आता ह्याच्यात बघितले तर हे बघा, बघू शकता काही खराब झालं नाही, फ्रीजचं काही खराब झालं नाही, फ्रीजला काय झालं नाही, फ्रीज मोप ओके आहे टकाटक. आणि ते लसूणच ना आणून फ्रीजवरती ठेवलं तर त्याच्या गरमीमुळं का काय की लसूण खराब झाले. लसूण खराब होऊन नासून त्याचा पाणी सुटले. आणि कसं आम्हाला लक्षातच नाही ते त्याच्यावर लसूण आहे की बघावं की करावं की म्हणून. ते रिकामी सूपच आहे, जाऊ द्या चला म्हणून ते सूप ठेवलं. म्हणून ते सूपात उगं घ्यायचं पसारा टाकायचं, घ्यायचं पसारा टाकायचं, वर काय पण टाकलं ना मग ते खाली लसूण असलेलं दिसलंच नाही. त्याच्यामुळं मग ते सगळं खराब होऊन गेले लसूण. मग ते पाणी वल्लं लागलं, मोलं लागलं म्हणताना जाऊन बघितलं तर मग हे बघा आज ते सगळं काय कपड्या फिपडे टाकलेले होते. कधी काय टाकते ते चाऊची मम्मीला काय लक्षातच राहत नाही. त्यांच्या नुसतं काम काम कामच असतं, ऑफिसचं घर ऑफिसचं घर म्हणताना माणूस वैतागते. कसं बाया नुसतं घरचं करून घरात लेकरं नवरा सांभाळायला वैतागते ती. तिला ऑफिसचं करावं, घरचं करावं, लेकराचं करावं, सगळ्याचं करावं करून आणि परत तिचं हे करायचं म्हणलं तर होत नाही, तिला होत नाही. आणि बाई जरा लावायचं म्हणलं तर बाया पण इथं काय भेटत नाही तर काय नाही. मग त्याच्यासाठी जेवढं होता होईल तेवढं मीच करते. ते तनिष्काला घेऊन खेळवीत करत. ते तनिष्का कसं जेव्हा तिच्या मूड येण्यावर आहे तनिष्काचं, करू दिली तरी करते, नाही करू दिली तर माझं पण तसंच राहते. मी पण काय करायला जात नाही का. आणि ते करायला गेली की मध्ये मध्ये येते रडतीये. मग तिनं रडली का मला पण काय करू वाटत नाही. करायला गेलं की ते हातातलं काम माझं पडतंय हे होऊन, तर घाबरल्यासारखं होऊन तनिष्काच्या ह्याच्या हात चाचरल्यासारखं होते. मग त्याच्यामुळं ना मग ते करण्याचं हेच येत नाही. मग आता करून साफसफाई करून हे बघू शकता मस्त असं टकाटक आपलं फ्रीज आहे. फ्रीजला काय झालं नाही काय नाही. आणि तिकडनं इकडनं येते तनिष्का चावल ह्याला फ्रीजला तोंड लावते, तिकडनं इकडनं येते फ्रीज चाटते. म्हणून मी काय असं साईडची सारखं पुसून घेत असते, काही घाण ठेवत नाही काय नाही. हाते बिते लागलेलं केलं असतं, लहान लेकरू आहे, तोंड लावते करताना कसं त्याचं इन्फेक्शन होते करते. आणि कसं लवकर लहान लेकरांना आजार लवकर येत असते. आताचं वातावरण तरी असा इतका पाऊस तर आहे ना मरणाचा, या पावसाला काही विचारू नका. पाऊस काय आलं तर धोधार पाऊस येतो इकडचा पावसाचा असा पाऊस आहे. मग मी माझं सगळं पुसून झालं. अजून आता इकडचा रॅक साफ करायचा आहे, त्याचा योग कधी येतोय की काय की. हे बघू शकता मस्त असं झालं आहे. मग मला सगळं काम झालं, झाल्यावर पुसून बिसून घेऊन करून. आणि तनिष्का सकाळी ही जे चाऊ काही खाल्ली नव्हती, पेली नव्हती, तसंच गेलती. मग आजचा ब्लॉग कसा वाटला काय नाही म्हणून सांगा मला कमेंट करून. हे बघा, तिच्या शाळेत काय ते प्रोजेक्ट होता म्हणून तिने बनवून सशासारखं करून घेऊन गेली. ती आली शाळेतनं, तिला काय जेवायला नको वाटलं होतं म्हणून. चला तर मग आताच हिथंच व्हिडिओ संपिते, तोपर्यंत.